धाराशिव जिल्ह्यात हरित ऊर्जा निर्मितीसाठी कटिबद्ध असणाऱ्या सेरेंटिका रिन्युएबल्स यांच्या वतीने स्थानिक युवकांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यात आले आहे पाच प्रशिक्षणार्थींना पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभ हस्ते मराठवाडा संग्राम दिनी प्रमाणपत्रके देण्यात आली तर उर्वरित प्रशिक्षणार्थींना सेरेंटिकाचे असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट सुरजित नारायण यांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्रके प्रदान करण्यात आली होती बेसिक इलेक्ट्रिशियनचे प्रशिक्षण देण्यात येणाऱ्या युवकांच्या पालकांच्या देखील समाधानाचे वातावरण आहे चला पाहूयात प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्या पालकांच्या प्रतिक्रिया नमस्कार सर मी अजय रामचंद्र चोरगडे मी सेरेंटिका कंपनी आणि निहारका फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित केलेल्या ले। बेसिक इलेक्ट्रिकल कोर्स याचं एक महिन्याचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यामार्फत मोटर वायरिंग स्टार्टर रिपेरिंग हाऊस वायरिंग याचं प्रशिक्षण घेऊन मी सध्या सेरेंटिका कंपनी मध्ये वीस ते बावीस हजार रुपये महिन्याला कमवतो धन्यवाद सेरेंटिका कंपनी फाउंडेशन नमस्कार मी अशोक पंडित कोठावळे त्यांनी केले ते चांगलंच केलंय म्हणजे त्याच्या भविष्यात त्याला पुढचा कुठलेही येणार नाही अडचण येणार नाही आणि करतोय ते चांगलंच करतोय म्हणजे त्याने जो कोर्स केला ना आहे आणखीन त्यांनी समजा त्या इच्छा असेल तर चांगले करून ते चांगलंच येते हा कोर्स केल्याबद्दल सेरंटेकाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा